प्रथमतः सर्वांना माझा नमस्कार. आणि मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला माझी साक्ष सांगू इच्छितो. पहिला मी एक ज्योतिषी होतो आणि ज्योतिष क्षेत्रामध्ये गेली मी 10 ते 12 वर्षाला मी काम करत आहे. आणि कालांतरानं मला असं कळलं की प्रभू येशू ख्रिस्त खरा जिवंत देव आहे आणि प्रभू येशू ख्रिस्तामध्ये स्वर्गाचं जीवन आहे, प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सार्वकालिक जीवन आहे. मग ज्यावेळी मला हे समजलं त्यावेळी मी बायबलचा अभ्यास केला आणि गेली 8 ते 9 वर्ष मी प्रभूच्या वचनामध्ये आहे. नंतर नंतर जसं जसं माझी आध्यात्मिक वाढ होत गेली तसं तसं मी प्रभूच्या सुवार्तेचं काम करू लागलो. पहिला माझा जो व्यवसाय होता तो ज्योतिषीचा होता आणि देवाला धन्यवाद देतो की त्यातनं देवानं मला बाहेर काढलं आणि देवानं मला त्याची स्वर्गाच्या राज्याची घोषणा करण्यास निवडलं. त्याबद्दल देवाच्या नावाला कोटी कोटी धन्यवाद. आणि खरोखर देवानं मला अद्भुतरित्या निवडलं आणि त्याच्या सेवेसाठी माझी नियुक्ती केली. आज मी पास्टर म्हणून आमच्या गावामध्ये आसपासच्या खेड्यामध्ये प्रभूच्या वचनाची सेवा करत आहे आणि देवानं मला त्या लायकी समजले की देवाचे वचनाची मी घोषणा करावी आणि खरोखर देवाला जेवढं धन्यवाद द्यावं तेवढं कमीच आहे. आणि योहान 15:16मध्ये म्हटले, तुम्ही मला निवडले नाही तर मी तुम्हाला निवडले आहे. आणि खरोखर देवानं मला त्याच्या आनंदकालच्या राज्यासाठी, स्वर्गाच्या राज्यासाठी निवडलं. आणि तुम्ही जे स्क्रीनवर जे बघत आहे ते माझं ज्योतीचं प्रमाणपत्र पण आहे. आणि खरोखर देव अद्भुतरित्या लोकांची निवड करतो. आणि खरोखर हा व्हिडिओ कोण बघत आहे त्यांना मी विनंती करतो की माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करावं. आणि ज्योतिषामध्ये माझं आसपासच्या खेड्यामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये माझं एक विशिष्ट स्थान आहे. आणि देवानं मला खरोखर सैतानाच्या जातातनं मुक्त केलं. आणि खरोखर लोक माझ्याकडे येत होती, महाराज आमचं लग्न होईन झाले, आम्हाला मुलं होईन झाल्यात, आमच्या हाताला काम नाही, आम्हाला दीर्घ आजार आहे, कर्ज बाजारी आहेत, अशा लोकांच्या अनेक समस्या असायचे. मी ते पंचांग बघून त्यांना सांगणार की बाबा तुमच्या कुंडलीमध्ये शनी इथं पडलाय, राहू इथं पडलाय, केतू इथं पडलाय, तुम्ही असं करा, तुमच्या शंकेचं निवारण होईल. आणि लोकांच्या शंकेचं समाधान पण होत होतं. आणि खरोखर देवानं मला त्यातनं बाहेर काढलं. आणि आज मी लोकांनी पवित्र असं बायबलमधून सल्ला देतो. आणि आमच्या गावामध्ये प्रत्येक शनिवारी आमची प्रार्थना देखील असते, त्याबद्दल देखील देवाला धन्यवाद देतो. आणि खरोखर देवानं माझं अद्भुतरित्या बदलाव केला आहे. जसा शौलाचा पौल केला, तसं माझं ज्योतिषीचा पास्टर केला. त्याबद्दल देवाच्या नावाला कोटी कोटी धन्यवाद. आणि खरोखर मी लोकांना विनंती करतो की माझी ही जी साक्ष आहे ती अनेक लोकांपर्यंत पोचवा आणि जेणेकरून अनेक लोकांचं तारणोद्धार होईल. आणि ह्या चॅनल कोण नवीन असेल त्यांना देखील मी विनंती करतो की आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून आम्हाला व्हिडिओ करण्यासाठी आनंद मिळेल. आणि खरोखर देवाच्या नावाला धन्यवाद. प्रेज लॉर्ड. देवाची स्तुती असो.